Happy kitty party. बस ले ले, चल अभी.
हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे मस्त असतील. परत एकदा सगळ्यांचं Happy Home with Neeta खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आज मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आत्ता सकाळी मी बाल्कनी धुवून घेतली. तशी तर बाल्कनी रोजच धुतल्या जाते, पण जेव्हा काही वाळवण टाकायचं असेल, कपडे असू देत किंवा मग दुसऱ्या गोष्टी असू देत, तर मी पहिलेच बाल्कनी छान पुसून झाडून घेते आणि त्यानंतर मग कपडे जरी वाळवायचे असले तरीही ती बाल्कनी धुतल्या जाते, कारण हवा इतकी चालू असते की कपडे खाली पडतात आणि काही वाळवण घालायचं असेल तर मग स्वच्छच केली जाते. तर आता मी डोरमॅट धुवून घेतल्या आणि डोरमॅट मी मशीनमध्ये कधीच धुवत नाही आणि इवन ते ड्राय करत नाही, कारण इकडे बऱ्यापैकी ऊन येतं, तर दुपारपर्यंत किंवा मग आज एका दिवसात डोरमॅट मस्तपैकी वाळून जातील. तर डोरमॅट धुवून झाल्या आणि आज सकाळी सकाळी मला केकची तयारी करायची आहे, कारण काल केक करायला वेळच मिळाला नाही. सगळं करता करता 10 वाजले होते आणि क्रम कोटिंग करेपर्यंत मिनिमम 1 ते 2 तास तरी लागतोच. मग माझ्यामध्ये अजिबात एनर्जी नव्हती, म्हणून आत्ता सकाळी सकाळी केकची क्रम कोटिंग आणि फिनिशिंगही करून ठेवते, कारण रात्री आमची किट्टी आहे, ॲक्च्युली संध्याकाळी किट्टी आहे, तर तोपर्यंत केक सेट झाला पाहिजे. तर केकसाठी मी ट्रोपोलाईटची व्हिप क्रीम वापरते आणि चॉकलेट आज मी मॉर्डेचं डार्क कंपाऊंड वापरलं आहे. चॉकलेटमध्ये चेंजेस होत राहतात, क्रीम मी एकच ती वापरते. तर चॉकलेट गनाशही रेडी होतं आहे. डबल बॉयलर मेथडनी मी ते नेहमी करते आणि त्यानंतर क्रीमही बीट करून थोडा वेळ फ्रीजमध्ये अगदी 10 मिनटं सेट होऊ देणार आहे आणि त्यानंतर लगेचच क्रम कोटिंग करायला घेणार आहे. आणि जोपर्यंत क्रीम फ्रीजमध्ये होतं तोपर्यंत कालची पाणीपुरी बनवलेली, त्यापैकी फक्त तिखट आणि गोड पाणी राहिलेलं, तर म्हटलं चला आताही थोडासा ताव मारायला काहीच हरकत नाही आहे, सकाळी सकाळी का होईना पण पाणीपुरी कोणाला नाही आवडत, कधीही चालेल मला. तर थोडीशी पाणीपुरी खाल्ली आणि मस्त गार पाणी वाटत होतं, इतकं भारी वाटत होतं तसंही. तर थोडीशी पाणीपुरी खाल्ली आणि पूजा करून घेतली आणि त्यानंतर लगेचच आता क्रम कोटिंग करायला घेतली आहे. तर आज चॉकलेट ट्रफल केकची ऑर्डर आहे आणि ही ऑर्डर किटी पार्टीसाठीच आहे, जिची आज किटी आहे तिनेच ऑर्डर केला आहे केक. तर मस्त चॉकलेट गनाश लावून घेतलं आणि त्यावर ना नेहमी मी चॉकलेटचे असे छोटे छोटे क्रम्स करून घेते किंवा ते कट करून घेते, म्हणजे केक जेव्हा पीस खातो आपण तेव्हा ते केकचा पीस खाताना तोंडामध्ये ते चंक्स येतात चॉकलेटचे आणि खूप मस्त लागतात. सगळ्यात आवडती गोष्ट माझी तीच आहे चॉकलेट केकमधली आणि बऱ्याच जणांना तेच आवडतं. तर सेम अशा एकावर एक 4 लेअर चढतील, क्रीम, गनाश आणि चॉकलेट क्रम्स किंवा मग चॉकलेट चंक्स. तर अशी क्रम कोटिंग झाल्यानंतर मी बाकीचीही थोडी स्वयंपाकाची तयारी केली आणि त्यानंतर लगेचच क्रीम ऑलरेडी फेटून ठेवलेलं सगळं, म्हणून फिनिशिंगही करून ठेवली. अदरवाईज केक मी एक रात्र पहिलेच बनवत असते, कारण तो छान सेट होतो आणि त्याची टेस्टही खूप छान येते. तर बाकीची जे फिनिशिंग आहे ती आता मी इव्हिनिंगलाच करेल. तर त्याआधी सगळं झाल्यानंतर मला आयब्रोज करायचे होते आणि आयब्रोज मी नेहमी घरीच करते. मॅक्सिमम टाईम आता मी रेझर वापरते, पण जेव्हा मला वाटतं की नाही आता माझ्याकडे वेळ आहे आणि मला थोडंसं दुखतं त्यामुळे मी सेफ साईड रेझर वापरते, पण कधीतरी थ्रेडचाही उपयोग करते. तर आज मी थ्रेडिंगनी आयब्रोज कशी करते हे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चेहरा स्वच्छ धुवून घेतला होता पहिले, त्यानंतर थोडंसं पावडर लावून घेतलं आणि असा आयब्रो थ्रेडिंगचा एक थ्रेड मिळतो कुठल्याही शॉपमध्ये, जिथे थोडंफार कॉस्मेटिकचं सामान मिळत असेल तिथे मिळून जाईल. तर असा कट करून घ्यायचा आणि दोन्ही म्हणजे एका साईडनी बांधून घेतलं की दोन्ही हातात पकडून जस्ट जसं मी करते तसं केल्यानंतर ऑटोमॅटिक थ्रेडिंग करणं तुम्हाला येऊन जातील. पहिले थोडासा त्रास होईल, दुखेल किंवा मग स्किन खेचल्या जाईल, पण जसं जसं सवय होऊन जाते तसं तसं आपल्याला इतकं इझी वाटतं, ते आपल्याला कन्व्हिनियंट वाटतं. अगदी 5 मिनटात पार्लरमध्ये जायची गरज नाही आहे. आणि आता पार्लरचे नुसतं थ्रेडिंगचे, आयब्रोजचे इतके रेट वाढले आहेत, 50 रुपये, 70 रुपये फक्त थ्रेडिंग, अप्पर लिप आणि फोरहेडचे आहे आमच्याकडे, तर म्हणजे 50 रुपयापासून सुरुवात आहे. सो ते आपल्याला 8 दिवसांनीही आपण घरच्या घरी करू शकतो. तर असं करून बघा, थोडंसं तुम्हाला कठीण वाटेल आता बघताना, पण जेव्हा तुम्ही स्वतःचं स्वतः 1-2 वेळा प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला इझी वाटेल. फोरहेड तर सगळ्यात इझी आहे, त्रास होतो तो फक्त खालच्या साईडची आयब्रो करायला, कारण तिथे खरंच थोडीशी स्किन खेचल्या जाते आणि मग दुखतं. तर तिथे अगदी 1-2 केस 1-2 केस काढावे लागतात, म्हणूनच जास्त वाढू देत नाही मी, थोडंसं कमी असेल तर तेव्हाच करून घेते. तर तुम्ही बघू शकता, असं एकदा करून बघा, नक्कीच जमेल तुम्हाला. तर मला आता किटीसाठी जायचं होतं आणि आयब्रोज वाढलेले दिसत होते, फोरहेडवर तर खूप जास्त केस दिसत होते. तर अगदी 5 मिनिटात मी आयब्रो करून घेतले आणि तशाच प्रकारे अप्पर लिपही इझी आहे. अप्पर लिप बाहेर करताना बापरे खूप त्रास होतो मला आणि म्हणूनच तिथेही मी रेझरच वापरते मॅक्सिमम टाईम. पण रेझरनी काय होतं की केस लवकर येतात आणि ते कंटिन्यू म्हणजे ते यूज करावंच लागतं. त्यापेक्षा जर थ्रेडिंगनी केलं तर मिनिमम 8 ते 10 दिवस तरी आपण वेट करू शकतो आणि त्यानंतर मग आपल्याला ग्रोथ होते केसांची. तर आयब्रोज आणि हे करून झाल्यानंतर मी परत फेस वॉश केला आणि तिथे मी ॲलोवेरा जेल लावून घेतलं, म्हणजे ते जे काही स्किन खेचल्या गेली किंवा रेडिश झालं असेल तर ते ठीक होऊन जाईल. तर इव्हिनिंगला रेडी व्हायच्या आधी केकही मी रेडी करून ठेवला. असे छान प्रिन्सेस टॉपर्स लावले आहेत, कारण किटीवाली थीम आहे आणि सोसायटीचं शॉर्टकटमध्ये नाव लिहून LA beauties असं लिहिलं आहे. वरून थोडंसं गोल्डन बॉल्स टाकले आहेत आणि साईडला गोल्डन फ्लेक्स लावून घेते, म्हणजे थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटते, नाहीतर अगदीच सिम्पल वाटलं असतं, पण चॉकलेट केक असाच सिम्पल छान वाटतो. तर अशा प्रकारे चॉकलेट केक आमचा रेडी आहे. आजच्या आमच्या किट्टीची theme black and white combo असा ड्रेस कोड आहे. तर मी व्हाईट कलरचं टी शर्ट आणि ब्लॅक कलरचा स्कर्ट घातला आहे. हा स्कर्ट खूप आधी घेतलेला, पण थोडासा टाईट होतो म्हणून असा बाहेर घालून जाण्यात येत नाही. पण म्हटलं चला आता किटीच आहे, सगळ्या आपल्याच मैत्रिणी आहे, तर घालायला काहीच हरकत नाही. तर मस्त असं कॉम्बिनेशनही झालं आणि छानही वाटत होतं.
तर चला मी रेडी आहे. प्रत्येक किटीच्या वेळी एंड मुमेंटलाच जाणं होतं, म्हणजे लवकर कितीही केलं तरी ते उशीरच होणार आहे. फक्त आता गळ्यातली चेन मिळते का बघते आणि जाते.
हाथ नहीं यूज करना है मेघना.
हाथ पीछे.
अरे.
टायमर लावलं होतं का?
सीधा रखना है.
नाही. 5, 6.
ये बहुत गलत दिख रहा है. अरे तेरे को क्या करना है, देखना नहीं अंदर. बहुत गलत दिख रहा है.
ग्लास के अंदर जाके करो बस. कितना
पहली दूसरी तीसरी किटी में इतना कोई ओपनली बोलता भी नहीं होता, कितना बेशरम होके बोल रहे हैं सब.
अभी सबको पता है ना, सब देख रही थी.
अरे यार कोई चीयर अप नहीं करते, सब गप्पे लड़ाने में ही रहते हैं यार.
फर्स्ट राऊंडमध्ये माझा आणि श्वेताचा आमच्या दोघींचा सेम स्कोअर होता 11 ग्लासेस, म्हणून आमच्या दोघींची परत कॉम्पिटिशन झाली. आणि सेकंड राऊंडमध्ये श्वेताने 12 ग्लासेस केले आणि त्यानंतर मला तिच्यापेक्षा जास्त करायचे होते, तर माझे 15 ग्लासेस झाले. आणि हा सेकंड राऊंड आहे. केस मध्ये मध्ये येत होते पहिल्या राऊंडमध्ये, म्हणून मी केस असे आतमध्ये टाकलेत, म्हणजे त्यामुळे इझी झालं आणि विनर मी झाले.
आ जाओ आ जाओ आ जाओ, झुको पीछे वाले, झुको पीछे वाले, झुको. श्वेता कट हो रही है.
मैं तो वो होंगी.
Happy kitty party. बस ले ले, चल अभी. For all ladies, beautiful ladies.
किट्टीवरून घरी आले तर माझी फ्रेंड आली होती आणि तिने आमच्यासाठी मस्त असे आर्टिफिशियल असे प्लांट्स आणले. तर हे मस्त रोज प्लांट्स, त्यानंतर हे एक आर्टिफॅक्ट आहे, खूप क्यूट आहे. तर याची जागा आता सध्यापुरती तरी अशी ठेवली आहे, नंतर डिसाईड करू. आणि हे पण मस्त दिसत होतं, एकदम रेड आणि ग्रीन कलरचं प्लांट. तर हे पण सध्या डायनिंगवर ठेवलं आहे, नंतर व्यवस्थित बघून त्याची जागा डिसाईड करू. पण सगळं मला खूप आवडलं. So thank you so much Sphurti. मजा आली किट्टीमध्ये. आणि सगळ्यांची आवडती गोष्ट किट्टीमधली ती म्हणजे गेम्स, कारण गेम्स आपल्याला तसे काही खेळायला मिळत नाही. किट्टीच्या निमित्ताने गेम्स खेळायला मिळतात आणि प्रत्येक वेळी वेगवेगळे गेम्स असतात. तर आता शेवटचे 3च नंबर राहिले आहेत, म्हणजे 3 महिने नंतर मग बघू आता. पण आता मस्त मजा केली, गेम्स खेळलो, 2 गेम्स खेळलो. तर दोन्हीही ग्लासेसवाले होते. पहिल्यामधली विनर मी होती आणि सेकंड मीच अरेंज करत होती, त्यामुळे व्हिडिओ घेता आला नाही. सेकंड ह्याची दुसरी विनर होती. पण मजा आली खेळायला. सगळ्यांनाच वाटतं की आपण जिंकावं, तर मजा येते, म्हणजे एक जिंकावंसं वाटतं आणि छान मस्त वाटतं यार कधीतरी. आणि आपल्याला याच्याच थ्रू हे सगळं करायला मिळतं. तसं जर म्हटलं तर आपण कधी गेम खेळू शकणार नाही, काही कॉम्पिटिशन किंवा मग सोसायटीमध्ये काही प्रोग्राम असतील तरच हे सगळं होतं. पण आता कसं एक सेट झालं आहे, प्रत्येक महिन्यात गेम्स तर मॅन्डेटरी आहेच किट्टीमध्ये. आणि अजून काय, केक सगळ्यांना खूप आवडला. स्नॅक्समध्ये बघितलं तुम्ही, पिझ्झा होता, म्हणजे सगळे आवडीचे आयटम होते. आणि घरी यायला थोडासा उशीर झाला, 9 वाजलेत, पण मी फ्री असते, कारण जेव्हा मला माहिती असतं की संध्याकाळचं मला कुठे बाहेर जायचं आहे, उशीर होईल, तेव्हा मी एकतर आधीच स्वयंपाक बनवून जाते किंवा मग सकाळी जास्त बनवते. म्हणजे या दोघांची डिपेंडन्सी माझ्यावर राहणार नाही. जे बनवलेलं आहे ते दोघंजणं जेवून घेतात. तर आले तेव्हा दोघंही जेवतच होते. पाणीपुरीही खाल्ली कालची राहिलेली, आणि मीही थोड्या म्हणजे आल्यानंतर थोडीशी पाणीपुरी खाल्ली, मस्त लागत होती आजही. फक्त पाणीच होतं, गोड आणि तिखट, आलू आणि दुसरं काय होतं, छोलेवालं रगडा, तो कालच संपलेला, पण तरीही खूप मस्त लागत होती. नक्की ट्राय करा, मी त्याची रेसिपी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, बनवून बघा. आणि जे पाणी आहे ते जर जास्त बनवून ठेवलं तर 2 ते 3 दिवस राहतं, तर मस्त मजा येते अशी थोडी थोडी खायला. तर चला आता खूप उशीर झाला आहे आणि भांड्यांचा पसारा पूर्ण सिंक भरून झाली आहे भांडी. तर चला खूप उशीर झाला, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग उद्या घेऊन येईल परत छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय.